जय शिवराय मित्रांनो, कोकण लाईफ चॅनलवर तुमचं स्वागत असा. आज एकादशी निमित्त तुमका पंढरपूर दर्शन घडून देणार आहे आणि गणपती बाप्पाचं पण दर्शन घडून देणार आहे. म्हणजे पंढरपुरात असं जाणार नाही आहे, पण पण प पूर्ण पंढरपूर साकारलेला तुमका दाखवणार आहे. चला तर मग राजेश साईम यांच्या घरी आपण जाणार आहोत आता. चला तर आता त्यांच्या गेटवर इल्ल्या पूर्ण पंढरी साकारलेली या चंद्रभागेच्या तीरी. बघा आता वाटता. आता आम्ही त्यांच्या घराकडे गेलेले आहोत, राजेश साईम यांच्या घरी.
बरोबर झाली. नको नाही, राहू दे, चल.
बघा पूर्ण पंढरपूर साकारलेला चंद्रभागा.
एकादशी आहे म्हणून.
आज एकादशी निमित्त तुमका दर्शन घडू केलेलो आहे.
अशी पंढरी पंढरी विठुरायाची.
वारकरी बघा.
जय जय.
तुला साद आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आभा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
बघा काय वाटता डेकोरेशन हा. राजेश साईम यांचा मुलगा करतो हे सगळं डेकोरेशन. हा बघा, हा सगळा डेकोरेशन तयार करतो.
रामकृष्ण
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तुझं नाव काय?
ऋषिकेश राजेश साई.
तरी हे डेकोरेशन तयार करायला किती दिवस लागले?
म्हटलंच तरी पंधरा दिवस तयारी चालूच होती, गणपती आणण्यापासून किंवा सगळ्याच वस्तू जमवण्यापासून.
हां, खूप आवड दिसते तुम्हाला.
हो, काहीतरी नवीन करण्याचे करायचं गणपतीच्या निमित्ताने. म्हटलं यंदा पंढरपूर करूया, बघूया म्हटलं होता काय सक्सेस.
हां, झालंच.
होय.
बघा काय वाटतं. एकादशी निमित्त तुमका आज दर्शन घडू केलंय.
बघा वारकरी पंढरीक चालले आहेत. विठ्ठल मंदिर, पांडुरंग. बघा काय पंढरपूर साकारलं आहे. चंद्रभागा, वारकरी फुगडी घालताना माशी व्हिडिओ मार्फत बघलाचच. ज्ञानेश्वर माऊली. बघायला खूप भारी वाटतं बघा, पंढरपुरात इल्यासारख्याच वाटता.